तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता मी विकास विद्यालय सडूरे अरुळे या शाळेत जातलो आहे. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुमका. आणि थंयचे आता व्हिडिओ तुमका दाखवतले. चला तर मग. दहावी वर्ग कोणाकोणाचो हा त्यांनी मेन्शन करा आणि सांगा कुठची कुठची बँच होती ती. Golden days of school day. आणि हो वरांडो बघू शकतास विकास विद्यालय शाळेचो. अ, शिपाई काका आपले.
बोला. शूटिंग.
जय शिवराय.
मागे.
आमच्या विद्यालयाचे ध्वजारोहण आपल्या हस्ते व्हावे अशी मी विद्यालयाच्या वतीने विनंती करतो.
झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शांती करता वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
प्रज्ञादार. मी राष्ट्रदर्शी आणि तो ज्याचे प्रतीक आहे अशा सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक राष्ट्राशी एकनिष्ठ राहण्याची प्रतिज्ञा करीत आहे.
मी राष्ट्रदर्शी आणि तो ज्याचे प्रतीक आहे असे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक राष्ट्राशी एकनिष्ठ राहण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
जय हिंद.
जय हिंद. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी कुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुरतानीला जबाब देती शिखा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवाचा.
सानिधितला दिल्ली देही राखितो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. महात्मा गांधीजींचा विजय असो. महात्मा गांधीजींचा विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. हम सब एक है, हम सब एक है.
संविधान वाचूया, संविधान वाचूया.
लोकशाही जपूया, लोकशाही जपूया.
मेजर कौस्तुभ राणे, मेजर कौस्तुभ राणे.
अमर रहे, अमर रहे.
इंदिरा गांधींचा, इंदिरा गांधींचा.
विजय असो, विजय असो. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
या ठिकाणी विकास विद्यालय सडुरे अरुळे मार्फत सर्व मान्यवरांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण या ठिकाणी सव्वीस जानेवारी
तू किती नाव सांग तुझं.
दहावी. सूरज विजय रावणे. मंदार संतोष काळे.
ईश्वर अंबाजी बोडेकर. आर्यन अंबाजी बोडेकर. पवन केलेला असता.
तर अशा प्रकारे आर के भाईला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा, बस. ओके.
करतो. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा आपला राष्ट्रीय सण आहे. या दिवसापासून आपल्या भारतात लोकशाही सुरू झाली. या दिवशी सर्व शाळा, महाविद्यालय, कार्यालय ठिकाणी झेंडावंदन केले जाते. मला अभिमान आहे की मी या देशात जन्मले. धन्यवाद.
यानंतर शिवम अनिल राणे.
नमस्कार, माझे नाव शिवम अनिल राणे. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. आज सव्वीस जानेवारी हा आज सव्वीस जानेवारी आहे. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. खूप खूप शुभेच्छा.
मराठी प्रावीण्यमध्ये जे या ठिकाणी वैदिकाला नंबर मिळवला त्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक आदरणीय माळवी सर यांचा सन्मान आदरणीय कदम साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. शील्ड देऊन या सन्मान करावा त्यांना विनंती करतो.
जोरात, जोरात, हा. धन्यवाद साहेब, धन्यवाद सर.
हॅलो. ह्या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सेवाभावी संस्थेचे सदस्य, त्याचबरोबर सडुरे हे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत त्यांचे सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी.
मराठी प्रावीण्य शास्त्रवाचनातील प्र-, प्रथम स्थान मिळवलेला बक्षीस या ठिकाणी रोख रक्कम आहे. रोख रक्कम आणि शील्ड देऊन त्यांचा सन्मान होत आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं तिथं आदरणीय सरपंच मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे.
जानेवारीचा खाऊक पण घेऊन इले असत.
मॅडम.
जिलेबी फेमस अँड या काय असा स्वीट आहे, बुंदीचे लाडू असतले.
मी आभार व्यक्त करतो. आणि त्यानंतर आमच्या विद्यालयाचे दोन विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. प्राची बोरेकर.
डबल जाऊक नका, एक्स्ट्रा विक्स्ट्रा होईत.
नाही नाही, एक्स्ट्रा होतं नाही.
अशा तऱ्हेने परतीचा प्रवास निघालो. तर पुढे भेटू पुढच्या वेळेस, तोपर्यंत चला बाय बाय.